एन ए एफ एल डी म्हणजे काय? एन ए एफ एल डी म्हणजे non alcoholic fatty liver disease. हा अल्कोहोल म्हणजेच दारू न पिणाऱ्या लोकांमध्ये सुद्धा होतो. याचं मुख्यत्वे कारण म्हणजे अतिलठ्ठपणा म्हणजेच ओव्हरवेट, ओबेसिटी, भरपूर प्रमाणामध्ये फॅटचं डिपॉझिशन, फॅटचा साठा ह्या लिव्हरमध्ये होत जातो आणि मग फॅटी लिव्हरसारखी कंडिशन निर्माण होते, जी पुढे जाऊन नॅश सारखी कंडिशन निर्माण होत जाते. ही कंडिशन ही सिरियस आहे. ह्याच्यामुळे पुढे लिव्हर सिरॉसिस होऊ शकतं. एन ए एफ एल डीची काय लक्षणं आपल्याला जाणवतात ते आपण बघूया. एन ए एफ एल डीमध्ये बऱ्याचदा त्वचेवरती भरपूर खाज येणं, पाठीकडे खाज येणं, पाय सुजणं, तसंच पोटावरती सूज येणं, पोटामध्ये द्रवसंचिती होणं, असायटिस त्याला म्हणतात. नंतर प्लिहा वाढणं म्हणजे स्प्लिनोमेगॅली, त्वचेखाली कोळ्याच्या जाळ्याप्रमाणे ब्लड व्हेसल्स ॲक्युम्युलेट व्हायला लागतात. तसंच थकवा खूप जाणवतो, भूक कमी होते, वजनही कमी व्हायला लागतं, निरुत्साह वाटायला लागतो. तर ह्या प्रकारची कुठलीही लक्षणं जर तुमच्यामध्ये ठळकपणे दिसून यायला लागली असतील तर त्वरित आपली मेडिकल एक्झामिनेशन करून घ्या. त्याच्यामुळे फॅटी लिव्हर किंवा एन ए एफ एल डीसारखी डिसऑर्डर ही रिव्हर्स करायला मदत होईल. अन्यथा पुढे आपल्या लिव्हरचं अजून डॅमेज होईल आणि लिव्हर सिरोसिससारखी स्थिती निर्माण व्हायला प्रतिबंध होईल.